मी कोकणातली या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आम्ही आता चाललो आहे भात कापायला. तर चला, मी आता भात कापणीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. इकडे बघ, हाय कर रियांश, हाय. हात.
वर कर, असं नाही. हर्षू, पाय वर कर.
काय काय?
कर कुठली आहे ही? कोणाची आहे तुझी?
अशा प्रकारे मुंबईवाले खवळलेले आहेत. चला बोल हर्षू, बोल.
भात कापताय ती बघ आजी.
अरे बघताना हा कापता भात, हा कापला.
राइस कटिंग चल रही है दोस्तों.
हर्षू बोल, हर्षू बोल.
ती बघ, ती आजी तिथे गेलेली आहे. तिला काय भात कापायला झेपत नाहीये.
Live commentary rice bloggers.
आजी गेली.
ओ काका, तो बस बस.
आजोबांनी सगळं भात पण कापून घेतलं.
होय, आजोबांनी सगळाच आवरून घेतलं नाही आमच्याकडनं.
कापून घेतलं नाही आजोबांनी.
बसा नको इलाज, ते सगळं आवरून जा.
तो पण कोपरो संपतील होता.
हो.
ह्या काही कापू कंटाळा.
आपण ह्या कापीत आहोत, त्यांचा तो होतो रो.
ह्या लय हे आहे ना, चिखलच आहे कापू सगळा.
हा, त्याच्या वारा.
रोशन.
अरे जा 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 कोतरी.
बघितलं रोशन, किती जड आहे ना ते?
अरे पेंडू काय ते, पण ते सुका. अशा प्रकारे आमचे काका फर्स्ट टाइम भात कापत आहेत.
फक्त ते केसरा खाली पडतात सगळी.
हात कर.
हा एक एक्स्ट्राची कोयती आहे.
इथे बघा, आता एक साईडचं भात कापून आम्ही दुसऱ्या साईडला आलो आहे. असं हे भात कापून सुकत घातलं जातं आणि नंतर ते उन्हात वाळल्यानंतर संध्याकाळी त्याला बांधलं जातं.
थांब, थांब.
तर आता मी यामध्ये सगळी प्रोसेस दाखवणार आहे, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
काय करू, कुठं करू?
आणि
हात उचला, हात उचला. हे मुंबईवाले आहेत, नवीन शिकणारे आहेत. रोशन हाय कर.
त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे, त्याला घे.
हर्षू तर हर्षू. थांब थांब थांब.
रियांशने हे सगळं पहिल्यांदाच बघितल्यामुळे त्याचीही गडबड होत होती. तोही काही ना काहीतरी उचापती करतच होता.
हे दाखव रोशन इकडे पण.
बहुजन समाज पार्टी.
महेशला पण घेतलेला आहे अशा प्रकारे. हर्षूच. चला जाऊया हर्षू.
मलाही भात कापायची सवय असल्यामुळे थोडंसं भात मीही कापलं.
सोने जा, सोने जा, तू सोन्याचा लपडा पदा पदा गो.
भाताची रास म्हणजेच आमच्या कोकणी माणसाचं खरं सोनं. दिवाळीत आम्ही फराळ आणि सोनं न घेता आमच्याकडे खरं सोनं हे असं मिळतं.
फुलं छान आहेत ना इथं. गुड मॉर्निंग बोलतो त्याला. सकाळचीच बोलतात फक्त. हा, आता फुलली आहे ती जाणार.
भात कापून झाल्यावर आम्ही निघालो आहे एका छोट्याशा ओढ्याकडे. बघा, निसर्ग वातावरणात हे आता ह्या ओढ्याला थोडंसंच पाणी होतं, पण किती छान असं दिसतंय बघा. आता थोडंसं इथे थांबून आम्ही जाणार आहोत घरी.
मी तिथे.
पावसाने गडबड केल्यामुळे आम्ही लवकरच भात बांधायला आलो, पण एवढी पावसाने गडबड केली आणि पाऊस एवढा आला की आमचं भातही भिजलं. भात मारताना आलं म्हणून असं भात एकत्र करून त्याच्यावरती कागद घालून ठेवण्यात आला की जेणेकरून ते भात भिजणार नाही आणि दुसऱ्या दिवशी ते व्यवस्थित झोडून त्याच्यातून म्हणजे भात वेगळं करता येईल. यावर्षी पाऊस हा कंटिन्यू पडत असल्यामुळे भाताची खूप वाट लागली होती आणि भातही व्यवस्थित कापताही येत नव्हतं, खूप गडबड होत होती. हा ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. चला मग आता भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.